चला तर मित्रांनो, आज आपण बनवूया उरलेल्या चपातीपासून हेल्दी अशी फ्रँकी. फ्रँकी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पत्तागोबी, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो, गाजर, शेव, बटाटे, काळं मीठ व टोमॅटो सॉस. आता आपण फ्रँकी बनवायला घेऊया. सगळ्यात अगोदर आपण सॉस टाकून घेऊया. लहान मुलांसाठी खूप हेल्दी ऑप्शन आहे. जे मुलं भाज्या खात नाहीत त्यांच्यासाठी खूप हेल्दी ऑप्शन आहे. त्याच्यानंतर बटाटे लावून घ्यायचे. असं एका साईडलाच लावायचं म्हणजे फोल्ड करताना आपल्याला सो सोपं जातं. पत्तागोबी, कांदा. आपले मुलं अशा तर भाज्या खात नाहीत, त्या निमित्ताने त्यांच्या पोटात भाज्या जातात. थोडंसं गाजर आणि कोथिंबीर, वरतून शेव घालायची आणि वरतून काळं मीठ घालायचं. तुम्ही याच्यामध्ये चीज पण यूज करू शकता, पण सध्या अवेलेबल नसल्यामुळे मी याच्यातच बनवते. अशी फोल्ड करून घ्यायची. खूप लोडेड बनते व खायला खूप टेस्टी लागते. अशीच आपण दुसरी पण तयार करून घेऊया. आता आपण फ्रँकी भाजून घेऊया. आपला तवा गरम झाला, त्याच्यानंतर शेकून घेऊया. आपला तवा गरम झालेला आहे, त्याच्यावरती आपण ठेवून घेऊया. खूप क्रिस्पी होते व खायला खूप छान टेस्टी लागते. तूप किंवा बटर टाकून किंवा तेल कशातही भाजली तरी चालते. लहान मुलांसाठी खूप हेल्दी ऑप्शन आहे. तर आपण भाजलेली आहे, पलटी करून घेऊया. बघू शकता खूप क्रिस्पी झालेली आहे. क्रिस्पी झाल्यानंतर मुलंही आवडीने खातात. उरलेल्या चपातीपासून खूप सुंदर नाश्ता बनतो हा. आपली फ्रँकी भाजलेली आहे, पण आता काढून घेऊया. याला कट करून घेऊया. तर आपण याला कट करूया. लहान मुलं खूप आवडीने खातात, तुम्ही बघू शकता. तर तयार आहे आपली हेल्दी अशी फ्रँकी. खायला खूप क्रंची व टेस्टी. तुम्ही पण ट्राय करा व कमेंटमध्ये सांगा.